कोल्हापूर शहरातील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेविरोधात शाहू सेनेकडून हॅपी बर्थडे खड्डे हे आंदोलन राबवून महापालिकेचा निषेध करण्यात आला. शहरातील अनेक ठिकाणी खड्ड्यांची भीषण स्थिती असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. कोट्यावधींचा निधी खर्च होऊनही रस्ते न दुरुस्त केल्याबद्दल शाहू सेनेने प्रशासनावर टीका केली आहे. या आंदोलनात खड्ड्यांना फुलांची सजावट करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कोल्हापूरची नवी ओळख खड्डेपूर अशा घोषणांनी परिसर दुमदुमला होता. शाहू सेनेचे जिल्हा अध्यक्ष शुभम शिरहट्टी म्हणाले,
कोल्हापूर शहराला महानगरपालिकेनं खड्डेपूर ही कधी ओळख करून दिली हे कोल्हापूरवासियांना कळालं सुद्धा नाही. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. आम्ही सातत्यानं महानगरपालिका प्रशासनाला या संदर्भात जाग आणून देण्याचं काम करतोय, पण हे झोपलेलं प्रशासन आज आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. हा वाढदिवस झाल्यानंतर तरी जागा होतंय काय हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी आम्ही महापालिकेच्या शंभर खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन दसरा चौकात भरवलेलं होतं. या प्रदर्शनानंतर सुद्धा महापालिकेनं कुठलीच कार्यवाही केली नाही. शहरात रस्त्यांच्या सुधारणेसाठी कोट्यावधींचे फलक लागले. कोट्यावधीचा निधी कुठल्या खड्ड्यात गेला हा खरं तर प्रश्न आहे. कोल्हापूरवासियांच्या पाठीचे झालेले हाल हे महापालिका अधिकाऱ्यांना जे स्वतःच्या पाठीवर कौतुकाची थाप बडवून घेतात यांना कधी कळणार आहेत हा आमचा प्रश्न आहे. महापालिका प्रशासनानं या वाढदिवसामागचं गांभीर्य ओळखावं, अन्यथा आज आम्ही बड्डे या खड्ड्यात केलाय, बड्डेचं गिफ्ट आम्ही महापालिकेला लवकरच देणार.
या आंदोलनात शुभम शिरहट्टी, चंदा बेलेकर, चंद्रकांत कांडेकरी, फिरोज शेख, राहुल चौधरी, दाऊद शेख, ऋतुराज पाटील, करण कवटेकर, किरण कांबळे, साहिल पडवळे, अथर्व पाटील, अभिषेक परकाळे, प्रधान विखळकर, अजित पाटील, शशिकांत सोनुर्ले, अजय शिंगे, देवेंद्र माळी, अंजित साळुंके, अजित साळुंके, वैजनाथ नाईक, शुभम किरुळकर, पृथ्वीराज शिंदे, आदित्य कांबळे, रोहन ताटे, विराज शिंदे यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.